नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्यावर आरोप करणाऱ्या निरूपाचा आजी कसा हात मोडणार हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे मीरा आणि आजी आता फुलांचे हार देऊन त्या सायकल स्पर्धेपासून घरी निघालेले असतात. पण मीरा मात्र फुल टेन्शनमध्ये असते, कारण सत्यजित कुठे गेलाय, काय करत असेल याचं तिला खूप टेन्शन आलेलं असतं. आजी मात्र मीराकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे घरी आता निरूपा म्हणू लागते, नक्कीच ही फुलवाली आणि ही म्हातारी त्या पनोतीला शोधायला गेलेत. पण आता बघा, आता डाव माझ्या हातात आलाय. या म्हातारीची आणि या फुलवालीची अशी जिरवते ना बघाच, असे म्हणून निरूपा पटकन मीराला फोन लावते. आता इकडे मीराचा फोन वाजत असतो, पण तिचं लक्ष मात्र दुसरीकडेच असल्यामुळे तिला काही आवाजच येत नाही. तेव्हा आजी मला लागते, अगं मीरा, कुठे आहे तुझं लक्ष? अगं तुझा फोन वाजायलाय बघ की, अगं सत्याचा असेल. आता सत्याचा फोन असेल यामुळे मीरा पटकन आपल्या पिशवीतनं मोबाईल काढते, पण मात्र तो फोन असतो तो निरूपाचा. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही आजी, सासूबाईंचा फोन आलाय. तेव्हा आजी म्हणू लागते, उचल, काय म्हणायली बघ बरं. आता मीरा पटकन निरूपाचा फोन उचलते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, फुलवाली, सापडला की नाही तो चोर? कुठे तो चोर? कुठे गेलाय माझी नथ घेऊन? आणि हे बघ, त्या चोरट्याला घरी घेऊन ये. जर तू त्याला घरी घेऊन नाही आली ना तर तो चोरीचा आळ मी तुझ्यावर लावीन ना फुलवाली, लक्षात ठेव. आता मात्र मीरा एक नाही दोन नाही गप्प बसून निरूपाचं हे बोलणं ऐकत असते. निरूपा मात्र तिला खूप काय बोलू लागते. आजी मात्र मीराकडे बघत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आजपर्यंत त्या चोरट्यांच्या जीवावरती उड्या मारत होत्या ना, पण बघ आज त्या चोरट्याला मी सोडणार नाही. आता लगेच मीराच्या हातनं पटकन आजी मोबाईल हिसकावून घेते. तेव्हा निरूपा म्हणत असते, तो चोरटा पनवती एकदा घरी येऊ दे, लय उड्या मारत होता ना, नाही त्याला धडा शिकवला ना तर नावाची निरूपा नाही, सांग तुझ्या म्हातारीला. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, निरूपा मी म्हातारीच बोलायले, काय म्हणत होती ग? आणि निरूपा, आधीच त्या मीराला लय टेन्शन आहे, त्या तिला आणखीन काय बाय बोलून टेन्शन देऊ नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते सासूबाई मी ते असं. तेव्हा आजी म्हणू लागते, गप्पा बाईस निरूपा, अगं जर एखाद्याची मदत करता येत नाही ना तर त्याला त्रास तरी देऊ नये. हे बघ मीरा खूप टेन्शनमध्ये, त्यामुळे तिची मदत करता येत नसेल तर तिला त्रास देणं बंद कर. आणि तुझं हे थोबाड तर अजिबातच चालू नको. जर तुझं आता हे थोबाड चालू झालं ना निरूपा, तर घरी येऊन तुझ्या मुस्काटात दोन कानाखाली लावीन, लक्षात ठेव. आता निरूपा मात्र घाबरते आणि पटकन फोन बंद करते, कारण या म्हातारीचं काही सांगता येत नाही, खरंच घरी येऊन मला मारेल असे म्हणून आता निरूपाने फोन बंद केलेला असतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा चल आता. दोघी आता रिक्षेकडे निघालेले असतात. तर इकडे पंकज आता आपल्या पॅन्टच्या खिशामध्ये पैसे जे ठेवलेले असतात ना ते पैसे शोधत असतो, पण त्याला काही पैसे सापडत नाही. पंकज घाबरतो, अरे बापरे, माझ्या खिशातले पैसे कुठे गेले, मी तर यातच ठेवले होते. तेवढ्यात पाठीमागनं देविका येते आणि मग ते, पंकज हे पैसे माझ्याकडे. आता पंकज मात्र घाबरतो आणि देविकाकडे बघू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज खरं खरं सांग, हे पैसे तुझ्याकडनं कुठून आले?
तेव्हा पंकज म्हणू लागतो, म्हणजे माझीच आहे ते. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज खरं खरं सांग, तू आईंची नथ चोरली ना? लवकर खरं खरं बोला पंकज, यावेळेस जर तू असं केलं असेल ना तर बघ मी तुला स्वतः पोलिसांच्या ताब्यात देईल, त्यामुळे खरं खरं बोल. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, नाही नाही मी नाही मी नाही असे आता जोरजोरात ओरडत असतो. त्याच वेळेस देविका येते, कारण हे सगळं पंकजचं स्वप्न असतं ना. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे काय झालंय? काय नाही नाही मी नाही, काय बरं चळतोय तू? अरे तुला स्वप्न पडलंय का भयंकर? आता पंकज पटकन उठून बसतो आणि लागतो, नाही ना, नाही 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 नाही, खोटं होतं ते. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे काय झालंय, कसलं टेन्शन आहे तुला? अरे बघ की किती घाम आलाय तुला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो का, घाम आलाय का, बहुतेक AC off असेल म्हणून आला असेल. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज सगळं काही सुरू आहे, तुझं नेमकं काय चालू आहे सांगा, कसलं टेन्शन आहे तुला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, कुठे काय देविका, काहीच नाही, मी आवरतो. तेव्हा देविका म्हणू लागते, थांब पंकज, आईंची ना तू चोरली का? आता मात्र स्वप्नात घडतंय तसंच सगळं होतं की काय याची भीती पंकजला वाटू लागते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए बेबी अगं तू वेडी झाली का, उगाच काय बी बोलू नको, माझा आणि मम्माच्या नथीचा काही संबंध येत नाही. तेव्हा लगेच देविका परत काही बोलणार तेच पंकज म्हणू लागतो, चल मला फ्रेश व्हायचं मी जातो, असे म्हणून घाईघाईतच तो आता लगेच फ्रेश होण्यासाठी निघून जातो. तेव्हा देविका हसतच म्हणू लागते, कसा आहे हा, मी तर आपली मस्करी करत होते, लगेच मनाला लावून घेतो, असे म्हणत आता देविका मात्र हसू लागते. त्याच वेळेस आता इकडे आजी आणि मीरा दोघे रिक्षेत बसतात आणि घरी निघालेले असतात. आता मात्र रिक्षेत बसत असतानाच तो अँकरिंग करणारा माणूस जोरजोरात ओरडत असतो, सत्यदादाचं कौतुक करत असतो. खरंच आज एक दिवस पार झालेला असतो, त्यामुळे आता इथे आयोजकांच्या हाताने सत्याला हार घालण्यात येत असतो. जोरजोरात सगळे टाळ्या वाजवत असतात. अँकरिंगवाला माणूस मस्त शेर सव्वा शेर करत असतो, ओरडत असतो. आता मात्र त्या क्षणाला मीराला आठवतं जेव्हा सत्याने तिला फोन केलेला असतो की तो 5 दिवस कामासाठी बाहेर गेलाय, 5 दिवस घरी येणार नाही. तेव्हा मीराला असाच गडबडीचा आवाज, असाच अँकरिंगचा आवाज त्या फोनमध्ये आलेला असतो. आता मीराच्या डोक्यात मात्र ट्यूब पेटलेली असते, नक्की इथे सायकल चालवणारा माणूस म्हणजे सत्याच असणार आहे. त्याच वेळेस आता तिला लगेच सत्याच्या मित्राचं बोलणं आठवतं. सत्याचा मित्र म्हणालेला असतो, सत्यदादाला 5 दिवस गाडीची गरज नव्हती ना, म्हणून त्याने गाडी मला चालवायला दिली. आणि त्यानंतर जेव्हा फुलांची ऑर्डर देण्यासाठी त्या स्पर्धेजवळ गेलेले असतात ना, तेव्हा तिथल्या माणसाने सांगितलेलं असतं की कालपासनं एक माणूस इथे सायकल चालवतोय आणि तो 5 दिवस सायकल चालवणार आहे आणि तो माणूस म्हणजे माझा नवरा सत्यजितच आहे. हे मीराला लगेच समजलेलं असतं. मीरा चालत्या रिक्षेतनं लगेच आता पटकन उडी मारते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, ओ काका थांबा, हे बघा मी पटकन पैसे घेऊन आले. तेव्हा ते काका म्हणू लागतात, नाही आजी पैसे नका देऊ, मी तर अजून मीटर पण टाकलं नव्हतं. तेव्हा आजी आता पटकन रिक्षा थांबवते आणि मीरा पाठोपाठ धावू लागते. आता मात्र इकडे तो अँकरिंगवाला म्हणत असतो, चला.
आता सत्यजित रावांनी एक दिवस पार केलाय, आता राहिले फक्त पुढचे 4 दिवस आणि आता पुढचे 4 दिवसही असे जाणार आहे. त्यामुळे या एक दिवसाच्या खुशीमध्ये एक अर्ज तर व्हायलाच पाहिजे. आंब्याच्या झाडावरती बसले मोर, आंब्याच्या झाडावर बसले मोर आणि सत्यजित दादामध्ये आलाय खूपच जोर. आता सगळे टाळ्या वाजत असतात, मस्त सत्याचं कौतुक करत असतात. पण सत्या मात्र इकडे एक दिवस सायकल चालून जाम झालेला असतो. त्याचे हातपाय दुखत असतात, खरंच हातही खूप जाम झालेले असतात. त्याच वेळेस धावतच आता मीरा तिकडे येते. आता मात्र सत्यजितला बघताच मीराला तर धक्काच बसतो. मीरा पाठोपाठ आता आजी धावत आलेली असते. आजीलाही आता सत्याला बघून खूप मोठा धक्काच बसतो. पण सत्याचं मात्र त्या दोघींकडे लक्ष नसतं. तो आपल्या सायकल चालवण्याचं काम करत असतो. सगळेजण टाळ्या वाजत असतात, कौतुक चालू असतं. त्याच वेळेस आता त्या रिंगणामध्ये मीरा येते. मीरा येताच लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू? आता मात्र मीरा म्हणू लागते, काय करायले तुम्ही? असे म्हणत आता मीरा त्या खांबाजवळ उभी राहते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुला काय वाटलं, तू तीनदा तीनदा येऊन या सत्याला फसवशील, पण धूमकेतू यावेळेस मी फसणार नाही बरं का. मला माहिती आहे ना, माझी स्वप्न पडल्यानंतर तू माझ्या स्वप्नात येणार, मला झोप लागेल आणि मग स्वप्न पडतील ना, म्हणून तू भास होऊन माझ्यासमोर येते ना, आणि मग मला झोपच लागणार नाही, कारण माझी धूमकेतू माझ्याबरोबर असल्यानंतर मला काही टेन्शन नसतं ना, म्हणून येते की नाही धूमकेतू तू भास बनून. आता मीराला मात्र राग येतो, ती रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालं, तू काहीच का बोलत नाहीये? मागच्या वेळेस मगाशी भास होऊन आली होती तेव्हा किती गोड हसत होती, मस्त मुरके मारत होती, मग आता काय झालंय धूमकेतू? आता सध्याचं बोलणं काही बंदच होत नाही. तो मीराचं काही ऐकूनच घेत नाही. त्याच्याच मनात मीराबद्दल जे काही असतं ना ते सांगत असतो, बडबडत असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू पण आता हा सत्या तुला फसणार नाही, मला माहिती तू माझ्याबरोबरच आहे, कारण माझी धूमकेतू माझ्याशिवाय राहूच शकत नाही. तिकडे तिला गुचक्या लागले असतील, पाणी पित असेल, म्हणूनच ती या सत्याची आठवण काढतच इकडे भास बनून येते ना, हो की नाही धूमकेतू? त्याच वेळेस आता सगळे लोक सत्याकडे बघत असतात, कारण धूमकेतू तर खरी असते, पण तरी भास झाल्यासारखं बोलत असतो ना, सगळ्यांना धक्काच बसलेला असतो, नेमकं याचं काय चालू आहे ते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू आता तू काय इकडनं जाऊ शकत नाही, मला माहिती आहे माझी धूमकेतू नेहमी माझ्या मनात असते आणि म्हणूनच ती मला समोर दिसते ना. त्याच वेळेस आता लगेच मीरा पटकन सत्याच्या गालावरती चापट मारते. आता मात्र सत्या धूमकेतूकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू म्हणजे तू खरंच इकडे आली? अयो बाबो, असे म्हणत सत्या आता मोठाले डोळे करून धूमकेतूकडे बघू लागतो, कारण धूमकेतू खरंच खूप रागावलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, कुणी सांगितलं एवढे जीवघेणे खेळ खेळायला, काय गरज होती हे सगळं करायची? तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू मी हे समजा आपल्यासाठी करायलो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आपल्यासाठी? अहो तुम्ही पुन्हा एकदा मला फसवलंय, माझ्याशी खोटं बोललाय. मागच्या वेळेस असंच म्हणाले 15 दिवसांसाठी भाडं आलंय मी चाललोय म्हणून, आणि मग काय झालं माहिती आहे? जेलमध्ये गेला होता. आणि यावेळेसही तुम्ही मला फसवलंय, माझ्याशी खोटं बोललाय. यावेळेसही काय म्हणाले की 5 दिवसांचं भाडं आलंय आणि कुठे तुमची गाडी, कुठे गाडी चालवतायत, हे असल्या कामासाठी इकडे आलाय, कोणीच सांगितलं असे जीव घेणे खेळ खेळायचे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी सांगितलं ना हे समजा मी आपल्या संसारासाठी करायलो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो असं लपून छपून उगाच काहीतरी काम करायचं आणि आपल्यासाठी करतोय असं म्हणायचं, हे मला अजिबात पटलेलं नाही, तुम्ही थांबा बघू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, आता मी मनोमनी ठरवलंय ना ते मी करणार म्हणजे करणार, त्यामुळे धूमकेतू तू मला अडवू नको आणि टेन्शन काय बी घेऊ नको, अगं मी फक्त सायकल चालवलोय. तेवढ्यात लगेच आजी त्या रिंगणामध्ये येते आणि सत्याला म्हणू लागते, ए सत्या, अरे असल्या कामासाठी तू माझी परवानगी घेतली, अरे खोटं नाटं बोलला या आजी बरोबर आणि हे असले जीवघेणे खेळ खेळायला आला. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ही म्हातारी लय डेंजर आहे, हे असं तू फसवून तिला काय बी करायला सांगू शकत नाही हं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे अगं मी काय करायलोय, कामच तर करायलोय ना, सायकल चालवायलोय फक्त. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्या तू असा जीवाशी खेळून बायकोचे स्वप्न पूर्ण करणार आहे का सत्या? अरे तुझ्या अशा न सांगण्यामुळे तिला किती त्रास झाला, किती टेन्शन आहे तिला, याचं तुला काहीच वाटत नाही. अरे जर तुला हे सगळं तुझ्या बायकोसाठीच करायचं होतं तर मग तिला सांगायचं ना. अरे तू हे सगळं चांगल्या मनाने करतोय ना, मग का असं खोटं बोलून निघून आला? अरे त्या पोरीची अवस्था तुला बघवते का तरी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे अगं पण मी तुला परवानगी मागितली होती ना. तेव्हा आजी म्हणू लागते, गप्प बैस, खोटं बोलून परवानगी मागितली, असल्या जीव घेण्या खेळायची, त्यामुळे सत्या तू थांबवा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे नाही ग मी थांबू शकत, हे बघ तूच म्हणते ना कोणतंही काम मन लावून केलं की ते काम आपलं अगदी योग्य पद्धतीने पूर्ण होतं, मग आजी मला करू दे की हे काम. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे सत्या मग या सगळ्यात तू तुझ्या बायकोला विश्वासात घ्यायचं, अरे तिला सांगायचं, तिच्यासाठीच हे समज करायला आहे ना तू. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आजे अगं मग काय झालं, धूमकेतूला सांगितलं असतं तर तिला आणखीन टेन्शन आलं असतं, म्हणून मी हे समजा नाही सांगितलं. पण आजे तुला माहिती आहे, अगं लोकं त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप काय काय करतात, हा सत्या तर फक्त 5 दिवस सायकल चालवणार आहे न थांबता, त्यात काय अवघड आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, लोकांचं मला काय बी माहिती नाही, पण मी माझ्या नवऱ्याच्या जीवाशी असं खेळू शकत नाही हं. मला हे सगळं नकोय, हे सगळं थांबवा. अहो माझ्यासाठी पैशापेक्षा जास्त तुम्ही महत्त्वाचे आहात, त्यामुळे हे सगळं थांबवा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आजे हे बघा तुम्ही मला थांबवू नका, मी जे करायलोय ते फक्त आपल्यासाठीच करायलोय ना धूमकेतू, मग ऐक की. मीरा मात्र आता तिथेच रागावून सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्याला आजी म्हणू लागते, सत्या अरे तुझ्या अशा वागण्यामुळे त्या पोरीला किती त्रास झालाय तुला माहिती?
अरे घरी ती निरूपा नको नको ते बोलायली. अरे त्या निरूपाची घरी नथ चोरीला गेली आणि मग तिच्या हातात तर आयतं कोलीत मिळालं ना, कारण तू घरात नाहीये. मग तिला तर म्हणायला झालं की सत्याने माझी नथ चोरली आणि तो घरातनं पसार झालाय. आणि मग काय, तिने मीराला वेठीस धरलं आणि मीराला नको नको ते बोलली. आणि आता सांगितलंय जर सत्याला घेऊन घरी आली नाही ना तर ती मीरावरती चोरीचा आळ टाकणारी म्हणून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय ही निरूपा डोक्यावर पडली का? माझा आणि तिच्या नथीचा काही संबंध येत नाही आज्या. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, अरे मग तू घरातनं निघताना सांगून यायला पाहिजे होतं. अरे आम्ही काय काय करायचं रे, तुझी काळजी करायची की तुझ्या बाजूने लढायचं की आम्ही स्वतःला सांभाळायचं, सांग ना काय करायचं आम्ही? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, पण आजी अगं मी कामच करायलो ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो का, हे असलं का जीवावर बेतणारं, अजिबात चालणार नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजे अगं करू दे की मला हे काम. हे बघ त्या निरूपाला लिहून ठेवायला सांग, हे सगळं जे झालंय ना घरात, म्हणजे तिची नथ चोरीला गेली ना, ती तिच्या बबड्याने चोरली असणार आहे, तिला म्हणावं लिहून ठेव, मग मी आल्यावर बघतो त्या बबड्याकडे. आणि हो आजे, तिने जर आता धूमकेतूला त्रास दिला ना तर त्या निरूपाला ना चांगला धडा शिकव, असं जिरव ना, माझ्यासाठी एवढं गोष्ट करशील ना आजी तू? तेव्हा आजी म्हणू लागते, मी नाही, आपण सगळ्यांनी मिळून करायची, उतर आणि घरी चल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आजी अगं नको ना करू गं असं, मी अगदी मनापासून ठरवलं ही सायकल चालवायची, त्यामुळे मला चालू दे की. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही या अजिबात जमणार नाही, चला पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तिकडे बोर्डावर बघ की, अगं माझं नाव लागलंय, एक दिवस पूर्ण पण झालाय, आता थोडा वेळ उरलाय, मला करू दे की एवढं काम. तेव्हा मीरा म्हणू लागते, थोडा वेळ म्हणजे कितीसा वेळ आहे अजून? तेव्हा सत्य म्हणू लागतो, फक्त 4 दिवस. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या अरे 4 दिवस सायकल चालवणं सोपं नाहीये, अरे तू विचार का करत नाहीये? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे मला तू शिकवलंय, हे बघ जे काही आपण करतो ते मनापासून करायचं, त्यामुळे आजे अगदी मन लावून मी हे समद करायला आणि माझी धूमकेतू जर माझ्याबरोबर असेल तर मी हे नक्कीच करू शकतो, त्यामुळे आजे मला माझं काम करू दे की. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, ठीक आहे, तू जर ठरवलंयच ना सत्या तर तू कर, पण आता घरी जाऊन मला त्या निरूपाकडे बघावं लागेल, आता खूप झालं, अति झालं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग आजे माझ्यासाठी एक गोष्ट कर, त्या निरूपाची चांगली जिरव, तिला चांगला धडा शिकव, मी आल्यानंतर बघतो तिची नथ तिच्या फुसक्याने कशी चोरली आणि कुठे मोडली. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, ठीक आहे मी निघते, मीरा तू इथेच थांब सत्याबरोबर, असे म्हणून आजी लगेच सत्याजवळ येते. आता सत्या सायकल चालवत असतो, आजी सत्याच्या पाठीवरनं हात फिरवते आणि म्हणू लागते, सत्या अरे दमाने कर रे बाबा हे काम. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो आजी तू टेन्शन घेऊ नको, तुझ्या या सत्याला काही बी होणार नाही. मीरा मात्र आता सत्याकडे एकटक बघत असते, तिला मात्र वाईट वाटलेलं असतं. तर इकडे घरी आता निरूपा, सुधाकर भाऊ, पंकज, देविका आणि रिया सगळे हॉलमध्ये जमलेले असतात. तेव्हा निरूपा आता सुधाकर भाऊंना म्हणत असते, अहो तुमच्या त्या पनोती पोरावरती तो आंधळा विश्वास जो ठेवलाय ना तो काढून टाका, तुमच्या डोळ्यावरची पट्टी काढून घ्या, कारण तो पनोती चोर आहे आणि म्हणूनच माझी नथ घेऊन पसार झालाय घरातनं. अहो त्याचं वागणं कसं, बोलणं कसं, फुकटची शायनिंग मारत असतो, कशी ती कुरुळी दाढी, अरे बापरे अगदी चोरासारखी, आणि काय ते ध्यान, कसा बोलतो, कसा हसतो, कसा वागतो, सगळं चोरासारखं आहे. त्यामुळे मी सांगते ना तोच चोर आहे म्हणून. तेव्हा लगेच पंकज लागतो, मम्मा अगदी बरोबर बोलती तू, तू जे म्हणती ना ते मला बरोबर पटतंय. तो पनोती तो सत्या चोर आहे म्हणून तर असा नथ घेऊन गायब झालाय ना. आणि बरोबर त्याने काम केलं, घरात कोणी नसेल मग दबक्या पावलांनी तुझ्या रूममध्ये गेला असेल, आजूबाजूला बघितलं असेल, कपाट उघडलं असेल, लगेच त्यातनं पर्स काढली असेल, पर्सची चेन उघडून लगेच त्यातनं नथ घेतली असेल आणि खिशात टाकली असेल. आता मात्र लगेच रियाला मात्र या पंकजवरती डाऊट येतो, कारण नेमकं चोरी कशी झाली हे याला कसं माहिती. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ आणि रिया या फुसक्या पंकजकडे बघू लागतात. तेव्हा पंकज लागतो, नाही म्हणजे मम्मा म्हणते ना असं, म्हणून मी सांगतोय असं केलं असेल त्याने, हो की नाही मम्मा? आणि पप्पा तुम्ही मम्माचं बोलणं मनावर घ्या, ती जे बोलायली ना ते अगदी बरोबर आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो मला माहिती आहे ना या घरात चोरी फक्त तो पनोतीच करू शकतो आणि मी आता त्याला शिक्षा करणार म्हणजे करणार. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा उगाच काय बी बोलू नको, हे बघ सत्यजित असं काय बी करणार नाही. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बाबा अहो आई एवढं म्हणतायत तर तुम्ही विश्वास ठेवा ना त्यांच्यावरती, का विश्वास ठेवत नाहीये? आणि तसंही त्या सत्याने आपल्या सगळ्यांसमोर काय शब्द दिलाय माहिती आहे ना, येत्या दसऱ्यापर्यंत त्याच्या धूमकेतूला त्याला मंगळसूत्र करायचंय आणि टॅक्सी चालून काय ते होणार आहे का? त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी असल्या चोऱ्या माऱ्या सुरू केल्या असतील, हो की नाही? तेव्हा पंकज लागतो, अगदी बरोबर देविका. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, नाही या देविका, हे बघ मला तुझं म्हणणं अजिबात पटत नाही. हे बघ सत्या दादा जरी गुंडासारखा वागत असला, गुंडासारखा राहत असला तरी तो लपून छपून कधी बी काय करत नाही, त्याचं जे काय असतं ते समोरासमोर असतं. आणि मग जर त्याने अशी नथ चोरली असती तर तो असा पसार कधीच झाला नसता, असा पळकुट्यासारखा पळून जाणारा नाहीये ग तो. जरी गुंडासारखा असला ना तरी तो खरंच खूप चांगला आहे आणि असल्या चोऱ्या माऱ्या तो करणार नाही. तेव्हा लगेच आता देविकाला आणि पंकजला मात्र राग येतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, रिया अगदी बरोबर बोलते. तेव्हा रिया म्हणू लागते, आणि पंकज देविका तुम्हाला माहिती, आत्ता जर इथे रवी असताना तर रवीही हेच म्हटला असता, सत्या दादा चोरी करू शकत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का? मग जर असं असतं ना रिया तर समोर का आला नाही, का पळकुट्यासारखा पळून गेलाय? मला माहिती आहे ना चोर तोच आहे आणि म्हणूनच मी पंकजला आता पोलीस स्टेशनला घेऊन जाणार आहे. आता पंकजला मात्र भीती वाटते. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं मला कशाला पोलीस स्टेशनला नेते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, याचं तर वेगळंच काहीतरी असतं, मूर्ख नाही तर. अरे पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट नाही करायची का ते सत्याविरुद्ध? तेव्हा पंकज लागतो, हो अच्छा अच्छा. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरूपा तू जरा जास्तच घाई करते, सत्यजितला घरी येऊ दे आणि मग काय करायचं ते कर. मागच्या वेळेसही तू असा सत्यजितवरती चोरीचा आळ टाकला होता, पण सगळं तुझ्यावरती उलटलं होतं, लक्षात आलंय ना तुझ्या? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते काय बी नाही, यावेळेस मी खात्रीनुसार सांगते, चोरी त्या पनोतीनेच केली आणि म्हणून तो पसार झालाय आणि मी आता पोलीस कंप्लेंट करणार म्हणजे करणार. तेव्हा सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, कधी येतोय सत्यजित बाबा तू घरी? अरे या निरूपाचं तू आल्याशिवाय तोंड बंद होणार नाही, कुठे असशील सत्यजित तू? असं आता मनाशी सुधाकर भाऊ म्हणू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आता बास, आता पुरे झालं, त्या पनोतीला आता मी शिक्षा करणार म्हणजे करणार. असे म्हणत असतानाच दरवाजात आजी आलेली असते. आजीने मात्र निरूपाचं हे बोलणं ऐकलेलं असतं. आजी खूपच भडकलेली असते. तेव्हा लगेच आता सगळेजण आजीकडे बघू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मी जे बोलायले ते अगदी खरं आहे. आजी मात्र रागानेच निरूपाकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निरूपा आता आपला हात असा समोर धरते आणि मला लागते सगळ्यांसमोर सांगते, मी खात्रीनुसार सांगते, माझी नथ त्या पनोतीने चोरली आणि एकदा का तो पनोती येऊ दे, याच हाताने त्याचं थोबाड फोडणार आहे मी. तेव्हा लगेच आता आजी पटकन निरूपाचा तो हात पकडते आणि असा पाठीमागे घेऊन मिरगळू पुरगळू लागते. तेव्हा लगेच निरूपा जोरजोरात ओरडू लागते, सासूबाई अहो माझा हात मोडेल ना, खूप दुखतोय, सोड ना सासूबाई. तेव्हा आजी मला लागते, या हाताने तू सत्याला मारणार, या हाताने? आता बघ तुझा हात नाही मोडून टाकला ना तर नावाची तुझी सासूबाई नाही. आता मात्र आजी जोरजोरात निरूपाचा हात पिरगाळत असते, निरूपा ओरडत असते. तर इकडे मात्र आता सत्याने बरोबर धूमकेतूची समजूत काढलेली असते. मीरा मात्र आनंदाने खुशीने आता सत्याला या सगळ्यासाठी प्रोत्साहन करत असते. सत्या मात्र हसत खेळत आता सायकल चालवत असतो. सगळे लोक चकित झालेले असतात, कारण 2 दिवस पूर्ण झाले असतात तरी हा सत्या थकलेला नसतो. आता सत्या येता जाता धूमकेतूला टाळी देत असतो, तिच्याशी गप्पा मारत असतो. मीरा ही आता मात्र खूपच खुश असते. तर मात्र आता सत्या ही सायकल स्पर्धा जिंकून निरूपाला कसा धडा शिकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.